निदान शिबिर आपण या ठिकाणी भरून अनेक गरजूंना त्या शिबिराचा खऱ्या अर्थानं फायदा झालेला आहे. अशा प्रकारे आज समाजाला काय गरज आहे, समाजाला काय अभिप्रेत आहे, अशा प्रकारचे काम आणि कार्य आपण हाती घेतलेले आहेत आणि चांगल्या प्रकारची कामं आपण तळागाळातील व्यक्तींपासून तर आज ज्येष्ठ मंडळीपर्यंत तर तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम गणेश भाऊ आपण केलेलं आहे. आणि म्हणून आपला वाढदिवस साजरा होतोय, हा खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस तुमच्या आमच्या मनातील प्रत्येकाने शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. गणेश भाऊ आमदार झाले पाहिजेत. आज या ठिकाणी आमदार शरददादा सोनवणे बसलेले आहेत. प्रत्येकाला अपेक्षा आहे की जो जोमाने काम करतोय त्यांनी आमदार झालंच पाहिजे. आता अण्णांनी सांगितलं, आपल्या काकडे अण्णांनी, की गणेश भाऊ अजून जरा तालीम जोरदार करा, का जोरदार मध्ये आमदार कसा असावा आपण होण्यासारखे नक्कीच आहे, परंतु अजूनही थोडी तालीम करायला थोडं थांबलं पाहिजे. आणि म्हणून आपण सुद्धा आमदारकीच्या रेसमध्ये आहात, नक्कीच आपलं सुद्धा स्वप्न या ठिकाणी साकार होईल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कारण आज पाहता आपली कामं आणि कार्य ही समाजामध्ये चांगल्या प्रकारचे आहेत आणि म्हणून या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना गणरायाने आपल्याला उदंड आयुष्य ऐश्वर द्यावं अशा प्रकारची मनोकामना मी आपल्या सर्वांच्या वतीनं करीन. कारण आज सर्वात उत्तम दागिना असेल तर शरीर सौरिष्टी, ज्याचं शरीर सौरिष्टी चांगली आहे खऱ्या अर्थानं तो एक नंबरचा माणूस आपण म्हटलं जातो. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचं टेन्शन डोक्यात न घेता आपण खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे समाजाच्या हितासाठी, समाजासाठी, नवयुवकांच्या कल्याणासाठी आपल्याला गणरायानं, आई जगदंबेनं उदंड आयुष्य ऐश्वर द्यावं अशा प्रकारची मनोकामना आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000 अशा प्रकारच्या लाख लाख शुभेच्छा गणेश भाऊ आपल्याला मी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.